नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अपंगांचा सन्मान राज्य शासनाच्या वतीने एस टी महामंडळाद्वारे मोफत झिरो तिकीट आकारून सवलत द्यावी अपंग व्यक्तींना. शेलू बाजार. राज्य शासनाने एस टी महामंडळाच्या वतीने अपंग लोकांकरिता झिरो दर आकारून सवलत अपंग व्यक्तींना मोफत प्रवास करण्यात यावा. तसेच इतर ज्येष्ठ नागरिक किंवा महिला सन्मान अशा अनेक सवलती राज्य शासनाने एस टी महामंडळाच्या माध्यमातून प्रवाशांना दिल्याच आहे. तशी सवलत अपंग व्यक्तींना देण्याचा निर्धार शासनाने अपंग लोकांकरिता सवलत देण्यात यावी. अनेक घटकात अपंग लोक असून महामंडळाच्या वतीने शासनाने सवलत देण्याची सुविधा किंवा मुभा द्यावी, तेव्हाच खऱ्या अर्थाने सर्वच अपंगांचा सन्मान राखण्यात येईल व सर्वच अपंग लोकांना झिरो तिकीट दर आकारून लगेच शासनाच्या वतीने एस टी महामंडळांना सूचना देण्यात याव्या. हा अपंग लोकांचा सन्मान स्वीकारून त्वरित शासनाने या बाबीवर लक्ष केंद्रित करून अपंग लोकांना याद्वारे मदत होईल. या बाबीवर गांभीर्याने लक्ष देऊन सन्मानित केलं पाहिजेत. अनेक अपंग लोकांची विनवणी असून त्वरित स्वीकृत करावी अशी मागणी जिल्हा घटक समितीचे कार्याध्यक्ष व इतर अपंग कृतीचे संचालक व अनेक सदस्य यांची मागणी असून त्वरित या बाबीवर शासनाने लक्ष घालून हा सन्मान अपंगांचा करण्यात यावा अशी विनवणी. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.